मित्रांनो, आपलं आंदोलन जे आहे मुंबईचं, त्याचं पूर्णपणे नियोजन झालेलं आहे. आणि हे नियोजन असं आहे की आत्ताच माझं सुषमाताई अंधारे मॅडम यांच्याशी बोलणं झालं आंदोलनाच्या बाबतीमध्ये. त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की तुमच्या या आंदोलनामध्ये पोलीस भरती या विषयावरती वयवाढ, SCBC आणि ह्या पावसाळ्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांना ज्या प्रकारचा काही त्रास झालेला असेल, काही प्रॉब्लेम्स आलेले असतील, या सर्व मुद्द्यांना घेऊन आज स्वतः अंधारे मॅडम आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष म्हणजे शिवसेना याच्यामधील आदित्य ठाकरे साहेब हे स्वतः आपल्याला आंदोलनामध्ये सपोर्ट करणार आहेत. तर ते आज त्यांचं पक्षासोबत डिस्कशन होणार आहे आणि उद्या ते आपल्यासोबत संपूर्ण महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसोबत झूम किंवा गुगलद्वारे आपल्याशी संवाद घेतील आणि त्याच्यानंतर 2 किंवा 3 तारीख ही आपल्या आंदोलनाची फिक्स तारीख असेल, हे ते उद्या स्वतःहून सांगणार आहेत. आणि हे जे आपलं अधिवेशन आहे पावसाळ्यातलं, हे अधिवेशन 12 तारखेपर्यंत चालणार आहे. त्यासाठी आपल्याला 2 किंवा 3 तारीख ही त्यांच्याकडूनच तुम्हाला स्वतःहून सांगितलं जाईल. तर उद्या 4 किंवा 4:30 वाजता आपण सर्वांनी झूम किंवा गुगलद्वारे त्यांच्याशी संवाद साधूया.